नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज शिवसेना उद्धव गटाचे विधिमंडळाचे नेतेपदी आदित्य ठाकरे यांची झालेली निवड आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. शिवसेना उद्धव गट याने आपल्या 20 विधानसभा सदस्य निवड झाल्यानंतर शिवसेनेमध्ये आपली पकड मजबूत करण्याच्या दृष्टीनं आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक बळ प्राप्त व्हावं आणि संघटना पुढे वाढीस लावावी या दृष्टीनं शिवसेनेच्या विधिमंडळपदी आदित्य ठाकरे यांची एकमतानं निवड करून भावी वाटचालीच्या दृष्टीनं एक यशस्वी पाऊल सुरू केलेलं आहे. त्याबद्दल जो आदित्य ठाकरेंना शुभेच्छा आणि शिवसेनेचा जो नवीन मान्यता मिळालेली आहे उद्धव सेनेला, त्याच्या वाटचालीस यशस्वीपणे पुढे जावं अशी शुभेच्छा आहे. शिवसेना तुटल्यानंतर शिवसेना उद्धव गटातर्फे प्रथमच विधानसभेची निवडणूक लढवली गेली आणि 2024च्या या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव गटाला 20 आमदार निवडून आलेले आहेत आणि शिवसेना ही नवीन जोमाने आता कात टाकणार आहे. शिवसेना कोणाची हा जो मुद्दा उपस्थित झाला होता, त्या दृष्टीनं शिवसेना ही 54 सीट मिळून एकनाथ शिंदे यांची आहे असं शिक्कामोर्तब जनतेने केलेलं आहे. आणि आता नवीन जी शिवसेना आहे उद्धव गटाची, आता हिची वाटचाल ही यशस्वी करण्याच्या दृष्टीनं उद्धव ठाकरे यांनी हा एक पाऊल उचललेला आहे आणि त्यांना विधिमंडळाच्या नेतेपद देऊन विधानसभा आणि विधान परिषद या दोघांच्या आमदारांवर एक अंकुश ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि एक नवीन पर्व आता सुरू झालेला आहे. एकंदर उद्धवने आपला भावी वारस म्हणून, शिवसेनेचा उद्धव गटाचा भावी वारस म्हणून आदित्य ठाकरे यांची निवड करण्यात आलेली आहे. आदित्य ठाकरे यांची आता जबाबदारी आहे, त्यांनी जनतेमध्ये फिरलं पाहिजे, आपल्या पक्ष संघटनेकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शिवसेनेला एक नवीन जोमानं बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा असलेला, उद्धव ठाकरे यांचा वारसा असलेली शिवसेना, ज्यामध्ये बहुजन समाज त्याच्यामध्ये कसा समाविष्ट होईल. शिवसेना ही मराठ्यांचीच पार्टी, शिवसेना ही उच्चवर्गीयांचीच पार्टी असं न राहता शिवसेना ही बहुजनांची पार्टी कशी राहील आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करावा. बहुजन समाजाचे तरुण त्या ठिकाणी जोडले जावेत आणि जिल्ह्यामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये फिरून शिवसेनेची बांधणी केली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे यांनी 1970 साली शिवसेनेची स्थापना आणि त्यानंतर जी वाटचाल आणि त्या दृष्टीनं त्यांनी मुंबई आणि ठाणा याच्यावर लक्ष केंद्रित केलं, तशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी देखील आदित्य ठाकरे यांना मुंबई आणि ठाणे या ठिकाणी शिवसेनेचं लक्ष केंद्रित करण्यास सांगावं आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वतः लक्ष द्यावं, जेणेकरून शिवसेनेला एक नवीन उभारी निर्माण करता येईल. आता थोड्याच वेळात, थोड्याच दिवसामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिकांची निवडणूक होणार आहे. त्या दृष्टीनं या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतलेला आहे आणि गटनेतेपदी म्हणून भास्कर जाधव शिवसेनेची एक तोफ उभी केलेली आहे आणि विधानसभेमध्ये शिवसेनेला सत्ताधारी पार्टी, मग भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस असोत किंवा शिवसेना शिंदे गट एकनाथ शिंदे असो किंवा अजितदादा असो, यांना तोंड देण्यासाठी भास्कर जाधव यांच्या अनुभवी नेत्याची त्यांना गरज पडणार आहे आणि ते त्याला समर्थ पार पडतील. आणि आदित्य ठाकरे हे मुंबई आणि ठाणा या ठिकाणी आपलं बळ आजमावतील आणि आगामी महापालिकेमध्ये मुंबई महापालिका आपल्या ताब्यात कशी राहील त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावेत. शिवसेने देखील कात करावीत, सर्व बहुजन समाजाला संघटित करावं आणि एक वेगळी शिवसेना तयार करावी आणि सत्ताधारी कोटातनं अभ्यासपूर्ण नेतृत्व तयार करावं. उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीनं आपलं नेतृत्व तरुणांकडे दिलेलं आहे आणि आदित्य ठाकरे हे तरुण अभ्यासपूर्ण काम करतील, वेगवेगळ्या गटातील तरुणांना आपल्यामध्ये समावेश करतील अशी अपेक्षा आहे आणि शिवसेना ही प्रबल करतील याबद्दल काही शंका नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.